गावठाण जमिनीच्या बाजूला तुमची जागा आहे, बरोबर आहे का?
कुठं?
शेत आहे का तुमचं? किती आहे?
ही शेत आमचं इथं, आमचं शेत आहे.
तुमचं किती आहे? 306 गट, 306 गट नंबर आहे, बरोबर आहे का?
ही 306 गट नंबर आहे आमचा. हे आमचा हा पिढी भुसभुस शिवणी रस्ता आहे, इकडून गुंजरी जाणार रस्ता आहे, इकडून तुम्हाला सांगतो
1 हेक्टर 95 जमीन आहे त्याच्यामध्ये गटामध्ये.
येस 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 परंतु मागं मागणी झालेले डॉक्युमेंट दाखवलेले आहेत.
तिकडून वरून आपल्या आहे त्यानं आणि
ऐका की मामा, मागं डॉक्युमेंट यांनी दाखवलेले आहेत की मोजणी
नाही
1 हेक्टर 95 आहे 310 मध्ये.
करणाऱ्या ह्याने 25
5.5 एकर वरली रान आम्ही वर करून ह्यांना नाही ग्रामपंचायतला आमच्या सरपंचानं ती रान ह्यांनी विकत घेतलेलं नाही ते सुद्धा.
नाही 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 गावठाण आता मला एक म्हणायचं, आता मला फक्त तुमच्याशी म्हणजे काय हे करायचं नाही, जे सत्य आहे तेच सत्य.
हा तिथं दिला आम्ही रान. हा हो हो, नाही नाही सर, हो सर बरोबर.
तुमचं 1 इंच जागा ह्यांना द्यायची नाही किंवा कुणावर उपकार करायचं नाही आणि हे सुद्धा भीक मागायला आलेले नाही.
नाही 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 काय नाही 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 हो
जे हक्काचं आहे, गावठाण जागेचं आहे, त्यांचं त्या ह्याच्यावर काय आटाच्या उतारावर नोंद आहे स्पष्ट महारवाडा आहे म्हणून, बरोबर आहे का?
हो हो नाही नाही, फक्त नकाशावर आहे सर, नकाशावर तेवढा आहे.
मग महारवाडा हा नाही नाही रेकॉर्डवर
आटा आहेत ना,
नाही नाही
असेल ना तुमच्या, बरोबर आहे का?
रेकॉर्ड आटा आहेत ना, रेकॉर्ड आटा आहेत,
नाही नाही नाही, रेकॉर्ड नकाशावर नकाशावर आहे,
नाही नाही नकाशावर घेतलं म्हणजे रेकॉर्डला आहेच ना
रेकॉर्ड आटा आहेत, रेकॉर्डला
नकाशावर आहे
तुमच्या, कुठल्या ना कुठल्या रेकॉर्डला आहेच ना सर तुमच्या.
आटा आहेत, रेकॉर्डला आटा आहेत,
सरजी, नकाशावर
ग्रामसेवक सर आहे ना,
सात फूट गेलेला आहे.
फक्त मारवाडामध्ये तर
रेकॉर्डला आटा आहेत.
नकाशावर नोंद केलेली आहे की मारवाडा आणि गावठाण, मारवाडा 0.25 R
वरील रान 6.5 एकर दिलेला आहे.
हा बरोबर आहे.
असा नकाशावर उल्लेख आहे.
मग आहे तर मग मामा मला काय म्हणायचंय, ह्या सर्व लोकांच्या किंवा ह्या लाभार्थ्यांची चर्चा केल्यानंतर तुमची 1 इंचाची जागा ह्यांना अपेक्षा नाही, तुमच्या 306 गट क्रमांक मधली 1 इंच जागा त्यांना द्यायची नाही.
नाही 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 नाही
फक्त गावठाण जी जमीन आहे किंवा पूर्वीची तिथे राहत होते ती जागा त्यांना नाही, कुठं असेल ते असेल रेकॉर्डनुसार.
हो हो, काय त्या तिकडून नदीनं पहारीत वर आले. नदीनं नदीनं नदी कुठे होती सरजी?
आणि मग आता ह्यांची हे घेतले, आता या संदर्भामध्ये
पलीकडून नदी वर आली. आता नदी ही नदीच्या पलीकड गाव होतं आमचं पलीकड.
तानाजी घोडके सर हे नेहमी पाठपुरावा करत असतात किंवा ही जमीन ही दलितांना मिळाली पाहिजे किंवा इथल्या मागासवर्गीयांना ज्यांची आहे त्यांना मिळाली पाहिजे यासाठी अहोरात्र संघर्ष करत आहेत.
हा जर मत असतील ना
आणि त्यांच्याकडूनच हे जाणून घेऊ की हे प्रकरण नेमकं काय आहे ते.
नेमकं प्रकरण काहीच नाही. मारवाडी जमीन जी आहे ती 2.5 एकर जमीन आहे, त्यावर ताबा घेतलेला आहे. आणि ते ताबा हटवण्यासाठी मोजणीला आपण फीस भरलेली होती. मोजणीदार आज काय म्हणतात की ताबा आहे, त्याच्यामुळे आम्ही मोजणी करू शकत नाही.
ताबा नाही म्हणून, अर्धाचा ताबा नाही म्हणून मोजणी करता येत नाही.
ताबा नाही तिथं,
ज्या 306 गट नंबर मध्ये 1 हेक्टर 95 जमीन जिची आहे त्याचा ताबा आहे, मग कुठं
ऐकून घ्या सर, मी काय म्हणतोय
ताबा नाही,
महारवाड्यावरती.
आहे, मी सांगतो का आता ह्या रोडला जी लागून आहे.
त्यामुळं मोजणीदार काय म्हणतोय की त्या जमिनीवर त्या व्यक्तीचा ताबा असल्यामुळं मी मोजणी करू शकत नाही.
त्यांचा ताबा नाही, आमचा नाही,
ही अन्याय का बरं दलितावरती?
नाही नाही, मी आता सरांशी बनसोडे सरांशी आणि इथल्या ह्यांना म्हणलं
कशाबद्दल?
अजिबात नाही.
की गावठाण जमिनीवर ताबा आहे का नाही, तरी रेकॉर्डची पडताळणी करतो म्हणलेत आणि त्या पद्धतीने जे नियमानुसार असेल 306 सॉरी Atrocity act नुसार कारवाई असेल, शासकीय कामात अडथळा लावून कारवाई असेल, त्या पद्धतीने
ताबा यांचा आज 40 वर्ष झालं ताबा नाही.
तसा पंचनामा करून घ्या.
कारवाईचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
शासकीय.